हाय दोस्तांनो, दुपारचा टायमिंग होऊन गेला, 3 वाजल्या. जेवायला उशीर झाला मला. कसं काय करायचं, लय अवघड झालं. हाल हाल लय हालाव. काय तुम्हाला सांगू पे काय हाल हाल म्हणजे लय हाल हो काय ल. पण जेवा उशीर. आता तिकडे घेतलंय काल मग करायला, कवा शिजतंय काय माहित. 4 वाजता जेवण होईल आमचं. हा, पापड लाटा घ्यायचं ते अजून. तुम्हाला काय सांगू पाहिजे, येईल शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला उडीद पापडाचा. त्याचं नाही काय. हे बघ, हो का, हो का.
परतायचंच होतं.
कसं केलंय बघा की. अगं त्यात परतायचं नुसतं म्हणजे काय पाणी ओतून केलं काय नुसतं?
मूग शिजवलं तर चटणी मीठ आणि तेल टाकून नुसतं परतायचं होतं.
बघा मला कचच घालती पोटात.
हो.
काय हो?
कच्च देते तुम्हाला खायला.
मग काय बनवलंय तू?
मुगाची उसळ.
उसळ बनवली वय? आमटी बनवायची नाही ती वय?
नका.
का ग?
उसळ छान लागते. पिवळ्या मुगाची.
हा.
पिवळ्या मुगाची उसळ.
हा, नाही नाही, पिवळं मूग नाही तर बरं मिळत.
आपलं
पिवळं मूग नाही तर मिळत, पाय पडतो तुमच्या. लय अवघड आहे.
खाया ठेवलं ते आपल्याला घरी.
संपलं, देण्यावारी संपलं. आम्हाला सांडग्यालाच नाही तर मूग.
खाया ठेवलेलं आहे तर थोडं संपलं. स्वराला लागतं डब्याला उसळ द्यायला.
पाय पडतो. नाही मी ना पिवळं मूग बाया.
कुठं द्यायचं ते आपण?
हा, सांग नको तसं. नाही पिवळं मूग नाही तर सांडगा इथं, सांडगं टेस्ट आहे इथं, उडदाचा पापड टेस्ट आहे इथं, घाटी मसाला टेस्ट आहे, मालवणी मसाला आहे, धन पावडर आहे, करा चटणी, तिळा चटणी.
शेंगदाण्याचे लाडू.
हो लाव ते सांगायचं विसरलो. कसं काय ग? काय करते या बघा, हिला काय लागतंय बाय. आता काय करायला गेली तिकडं काय माहिती. सारखं काय ना काय करत चापसत असते. तो का. पापड पापड कुठलं ते बघ दडवून दे मला. गाव नाही म्हणून मी काय करतो, गावलं का नाही, सापडलं का नाही की पॅकिंग मध्ये टाकतो लगेच. कारण पापड एक नंबर आहे, चांगलं लागतं बघा. वाळ खडखडीत पापड राहतं आमचं. ही जवळजवळ म्हणतो 3 महिने पापड असतो ते. किलो राहील, 3 महिन्याच पापड आहे इथं.
दे इकडं.
पण अजून चांगला आहे इथं. आणि केअर बॅग पण ठेवायचं नाही तर मोकळा हवा प्यायला ठेवायचं, मोकळ्या डब्यात खराब होऊ नाही का नाही हो?
नाही तर खराब होत. असं खराब होतं. किती दिवस झाले ठेवले ते?
बघू.
काय झालं?
आता बघा तळती.
नाही, थोडस भाजायचं ते.
गॅसवर नको भाजू.
चुली भाजत मग.
तव्यावर भाज नाही तर मग.
तव्या नाही तर भाजत ते नीट.
गॅसवर नको भाजू. तळकी होय, तळा किती वेळ लागतोय? तवा घेईन, तव्या तळकी.
तेल आहे थोडं, पुरायचं नाही तेल संध्याकाळच्या भाजी.
बरं येईल आणायला. तळ तळ चांगलं लागतं अगं, टेस्ट लागते ती.
रात्रीच तळलं होतं.
तळ तळ आणि दोन जास्त तळ, आबाला बी द्यायचं ते. बघा तिने भाजलं शेवटी, तिला सांगितलं भाज ना म्हणून.
की.
तू गॅसवर कधी भाजत जाऊ नको तू.
आता चुलीला आर नाही ना, सकाळी पडला.
गॅसवर तो तू गॅसवरच खाऊ नको.
नाही.
पोट शेत लागून तू काय तो सांगितलं कळत नाही. आकलं बाग आहे का नाही तुला? हाय का नाही सांग मा तू. तो का ऐकती का? चाललंय तुझं, चालून दे. हं. तू कसं कर तसं कर, मला विचारू नको फक्त परत बुवा काय झालं की. कळलं का?
हार नाही चुलीला आता बाहेर.
हा काय हार नाही, तुला सांगितलं तिथं तळू नको कोण गॅसवर. किती ऐकती का? अर्धवटपणा करती का नाही तू? सांगितलं ऐकती का तो? बरंच काय आता कमी येणार दा तुझं ऐका ना बायको अर्धवटपणा करतीय.
नाही ते म्हणत ते.
बर बघ आता कमेंट.
आता हार नसल्या मी तर काय करणार आहे? कसं फोडफोड आलं.
काय ग नाही लागत तुझं काय खरं नाही. अगं नका तळू. अगं ऐकती का? कसं काय करायचं? तेव्हा जाळलं पापड.
अहो तेल नाही म्हणून असं भाजायचं आलं या आणि बाहेर आर नाही. तर खायचं ते म्हणलं काय तर केलंच पाहिजे ना.
कोण खाणार ही?
मी. तुम्हाला नाही तर खायचं नका खाऊ आर ह्याच्यावर.
काय करपून टाकलं सगळं.
नाही तर करपत.
कर बाय तुझ्याने कर, फक्त काय वाढलं की मला फक्त सांग तू. जाऊन दे, असू दे, खाऊन दे, तिला खायचंय ना तर. काय
बाहेर जेवणार आहे सोप्यात काय तर जेवणार आहे असं विचारते मी.
कुठे जेऊ?
जेव माझ्या डोक्यावर. तिथं जेवणार आहे की बाहेर शेडमध्ये? माझ्या मला सामान गेलं बाहेर उचलून.
थांब आता. कसं बस आणलं बाहेर आपल्या का ना पळवत.
मग काय तर.
हा बाल दिलं पापड ना.
दिलं पापड अजून.
खाऊन दे, खातल काय खातल ते का नाही.
मग काय.
या सगळेजण दुपारचं जेवण कराय मग आहे का नाही मस्तपैकी.
हो उसळ आणि ही चपात्या.
हा बा पाहिजे का अजून? हा एक अजून शिल्लक नेऊन दे. मान नको.
मला कुठं दिलाय?
मला खायचंच नाही तुझं पापड ती.
तुम्हाला नाही कोण देत.
मी कुठं मागतच नाही तुला ना.
कोण नाही द्यायला मग कोणी.
हा कसलं गट केले.
पुस्तक.
ते बी चांगलं कोण खात नाही आणि दुसरं घालत नाही.
चांगलं ना तर काय येते.
बसून जेवा येऊ. बघती रागाने बागी.